The Daily Update News.
बाल गणेश मंडळाचा आगळा वेगळा उपक्रम. नेर गणेश उत्सव आणि बालकांचा आनंद हा मेळ कुठे दिसतो? दहा दिवसांच्या गणेशोत्सवात प्रत्येकजण सहभागी होत असला तरी यात लहान मुलांचे प्रमाण अधिक असते. आपल्या घरी गणपती येणार या आनंदाने रोज प्रसाद मिळणार या भावनेने लहान मुले गणेशोत्सवात सहभागी होत असतात. शारदानगर येथील दहा ते पंधरा वयोगटातील मुलांनी गणेश मंडळांची स्थापना करून आगळावेगळा उपक्रम साजरा करून समाजाला दिशा दिली. त्यांनी परिसरातील ग्राम सफाई केली. सोबतच भजन संध्या आणि महाप्रसादाचा कार्यक्रमही साजरा केला. सदर मुलांचा प्रत्येक उपक्रम कौतुकास्पद ठरला. मुलांनी प्रत्येकाला सुबुद्धी देण्यासाठी आणि माणसातली माणुसकी नष्ट होत असताना त्यांच्या बुद्धीची भ्रमिष्ट शक्ती दूर व्हावे, प्रत्येकाला शिक्षणाची वाट दिसावी यासाठी चक्क गणेशोत्सवाच्या शेवटच्या दिवशी गणेशाच्या मूर्तीसमोर उठाबशा काढून देवासमोर प्रार्थना केली. आजूबाजूला स्वच्छता केली. नेर शहरात या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. वक्रतुंड मित्र मंडळ शारदा नगर नेर असं या बाल गणेश मंडळाचं नाव आहे. मंडळाचे अध्यक्ष बारा वर्ष अध्यक्ष हर्षद नारायण अगम, उपाध्यक्ष आश्रय तायडे, पियुष मिसळे, सोहम हिरवे, अथर्व हिरवे, नैतिक मोडे, मोहित जाधव, लक्ष काळे, ओम झाडे, आस्था कावरे, आराध्या कावरे, निधी गुल्हाने, निधी काळे इत्यादींनी परिश्रम घेतले. बाल गणेश मंडळाचे हे दुसरं वर्ष असून नेर शहरात या गणेशोत्सवाची मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. अजून पण डीजे वाजवून मद्यप्राशन करून धांगडधिंगा करण्यापेक्षा या बालगणेशापासून प्रत्येकाने प्रेरणा घेण्याची गरज असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.